मनपा वैद्यकीय आरोग्यविभागतर्फेहजयात्रेकरूंसाठी लसीकरण मोहिमेस सुरुवात. चारशे पंच्याऐंशी यात्रेकरू होणार हज यात्रेस रवाना. याबाबत अधिकृत असे की दिनांक अठ्ठावीस एप्रिल ते एकोणतीस एप्रिल या दोन दिवसीय लसीकरण मोहिमेस धुळे मनपा जुन्या महानगरपालिकेतील कुटुंब कल्याण केंद्र या ठिकाणी या हज यात्रेसाठी जाणाऱ्या हज यात्रेकरूंसाठी लसीकरण मोहीम राबविण्यात येत असून इस्लाम धर्मात सांगण्यात आलेल्या पाच कर्तव्यांमध्ये हज यात्रेचा समावेश आहे. कलमा, रोजा, नमाज, जकात याबरोबरीने हज यात्रेचा उल्लेख आहे. दरवर्षी जुन्या महानगरपालिकेत हज यात्रेकरूंना हज यात्रेला जाण्यासाठी जून महिन्यात येणाऱ्या या यात्रेसाठी जाणाऱ्या हज यात्रेकरूंसाठी लसीकरण मोहीम राबविण्यात येत असते. दरवर्षी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार हज यात्रेकरूंना हज यात्रेसाठी जाण्यापूर्वी आरोग्य हितासाठी मेनिंजायटिस प्रतिबंधक लस व सीझनल इन्फ्लुएन्झा लस ही देण्यात येते. सदर कामे धुळे मनपास रिपीट या संदर्भात धुळे मनपाने या ठिकाणी रिपीट धुळे मनपास मोठा लस साठा या ठिकाणी प्राप्त झाला असून त्या पार्श्वभूमीवर आज या हज यात्रेकरूंसाठी मोहिमेस सुरुवात करण्यात आली. सलग दोन दिवस चालणाऱ्या या हज यात्रेसाठी नऊ ते एक वाजेपर्यंत लसीकरण करून घ्यावे असे आवाहन मनपामार्फत करण्यात आले असून सदर लस कुटुंब कल्याण केंद्र जुनी महानगरपालिका या ठिकाणी मिळणार आहे. तर यात्रेकरूंनी यासाठी आपले आधार card, passport, health checkup card, committee card सोबत घेऊन सर्व औषधांची माहिती या ठिकाणी देणे गरजेचे असून हज यात्रेकरूंसाठी महत्त्वाची बातमी असल्याचे समजते. या लसीकरण मोहिमेचा शुभारंभ आज आयुक्त अमिता दकडे पाटील यांच्या मार्गदर्शनात अतिरिक्त आयुक्त माननीय करुणा डहाडे, उपायुक्त शोभा बाविस्कर, वैद्यकीय अधिकारी doctor Sampada Kulkarni, R C H officer doctor Manisha Mahajan, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एम आर शेख यांच्या उपस्थितीत या ठिकाणी या लसीकरण मोहिमेस सुरुवात करण्यात आली. यावेळेस या ठिकाणी डॉक्टर हिना काजी, डॉक्टर फैजी, डॉक्टर रिजवान शहा, ज्योती पठारे, माधुरी गायकवाड, सुमित चौधरी, हज समिती अध्यक्ष अखलाक अहमद, जलील फरहाद, अब्दुल कयूम, डॉक्टर सरफराज आदी सर्व पदाधिकारी हज यात्रेकरू या ठिकाणी उपस्थित होते.
आज धुळे महानगरपालिका आरोग्य विभाग आणि हुज्जाज हज कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने आज धुळे महानगरपालिकेतील हज यात्रेकरूंसाठी आम्ही लसीकरण शिबिर आयोजित केलं आहे, दिनांक अठ्ठावीस आणि एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. यावेळेस चारशे पंच्याऐंशी हज यात्रेकरू धुळे महानगरपालिकेच्या हद्दीतील हे हज यात्रेसाठी जाणार आहेत. तर त्या हज यात्रेकरूंसाठी शासनाने दिलेल्या गाईडलाईन्सनुसार मेंदूजर, इन्फ्लुएन्झा आणि ओरल पोलिओ वॅक्सिनचा आम्हाला पुरवठा झालेला आहे आणि एकही हज यात्रेकरू या लसीपासून वंचित राहणार नाही याची आम्ही पूर्णतः खबरदारी घेणार आहोत. कारण हे लसीकरण झाल्यावरच त्यांना हज यात्रेसाठी पुढे प्रमाणपत्र मिळण्यात येतं, देण्यात येतं. आणि हे लसीकरण उत्कृष्टरित्या क- करण्यासाठी आमच्या लसीकरण अधिकारी डॉक्टर मनीषा महाजन, अ, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर एम आर शेख आणि अ, तमाम नगरसेवक यांची आम्हाला अ, खूप मदत झालेली आहे. तर या हज यात्रेकरूंना पुढील त्यांच्या हज यात्रेसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
और पोलियो डोज दिया जा रहा है. तो हम जो है महानगर पालिका के बहुत शुक्रगुजार हैं कि हर साल की तरह इस साल भी उन्होंने यहाँ पर कैंप करने की इजाज़त दी और यहाँ पर कैंप होने से हाजियों को बहुत सहूलत हो जाती है. तो ये हमारे धुलिया आज खिदमतुल हुज्जाज कमेटी के जो चेयरमैन है हाजी इखलाक अहमद साहब और हमारे जो वाइस चेयरमैन है हाजी जलील फरहाद और हमारे सेक्रेटरी जो है हाजी अब्दुल कयूम, ये और हमारी ये तमाम जो टीम है, ये टीम वर्क है. तमाम टीमों की मेहनत से हर साल हमारा ये जो कैंप यहाँ पर होता है और अल्हम्दुलिल्लाह इस साल जो है चार सौ अस्सी हाजी जो है हज कमेटी से हज करने जा रहे हैं और तमाम का जो इंजेक्शन कैंप है यहीं पर होता है. तो हम मेयर का भी बहुत शुक्रिया अदा करते हैं और जो कुटुंब कल्याण कुटुंब कल्याण केंद्र का जो पूरा स्टाफ है, इनका भी बहुत हम बहुत बहुत शुक्रिया अदा करते हैं. और महाराष्ट्र स्टेट हज कमेटी ने जो नगर पालिका के लिए हम लोगों को इंजेक्शन अवेलेबल किया था, हम उनका भी शुक्रिया अदा करते हैं. और जो है हमारे डॉक्टर साहब, हाँ, तो हम जो है खिदमतुल हुज्जाज कमेटी ज़िला धुलिया की तरफ से हम तमाम स्टाफ का, नगर पालिका का, मेयर साहब का, उप महापौर साहब साहिबा का और तमाम लोगों का बहुत बहुत शुक्रिया अदा करते हैं. शुक्रिया.